दोन भावांमध्ये भांडण झाले भांडण झाले आणि आता दोघांना एकत्र यायचंय. एकत्र काय येतील? काहीतरी एकमेकांचा फायदा होत होणार असेल तरच एकत्र येतील ना. तशीच गोष्ट राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याबद्दलची सध्या सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दोन हजार सहाला मनसे राज ठाकरेंनी स्थापन केली, त्याच्या तेव्हापासून अनेकदा दिवसाला, महिन्याला, वर्षाला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा होत आहेत. पण या सगळ्या चर्चेमध्ये फायदा कोणाचा आहे एकत्र येण्यामध्ये, हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरच ह्या एकत्र येण्याचं सगळं भवितव्य अवलंबून आहे. त्याच्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये राज की उद्धव कुठल्या ठाकरे बंधूचा एकत्र येण्यामध्ये फायदा आहे, लाभ आहे, तेच सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही the politics हा व्हिडिओ बघताय. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण राज आणि उद्धव या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामध्ये कोणाचा फायदा आहे हे समजून घेणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनपर्यंत जर द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका. तर आपण नेहमीप्रमाणे एक गोष्ट करू, ती म्हणजे बॅकग्राऊंड या सगळ्या विषयाचा काय आहे तो समजून घेऊयात. एक तर बघा की शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, जसं राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे, तर दोन पवार एकत्र येण्याची चर्चा होतीये कारण दोघांचे वेगवेगळे पक्ष आहेत. तसंच दोन ठाकरे एकत्र येण्याची चर्चा होतीये, पण दोन पक्ष एकत्र येण्याची, शिवसेना उद्धव ठाकरे आणि शिवसेना एकनाथ शिंदे हे एकत्र येण्याची चर्चा होत नाही, तर दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा होतीये. आणि याला सगळ्याला पदर आहे तो भावनिक नातेसंबंधांचा. ठाकरे हा जो काही ब्रँड आहे तो त्या ब्रँडची जी व्हॅल्यू आहे ती पुन्हा एकदा परत मिळवण्याचा, त्याची त्याचा प्रभाव हा कायम आहे हे दाखवण्याचा प्रयत्न म्हणून दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा चर्चा होत आहेत. आणि गेल्या राज ठाकरेंनी जी महेश मांजरेकरांना मुलाखत दिली होती तेव्हापासून म्हणजे जवळपास दोन अडीच महिन्यापासून या चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू झालेल्या आहेत. आणि यावेळेस म्हणजे याच्या आधी असं कधी घडलेलं नव्हतं की राज ठाकरेंनी किंवा उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याबद्दल काही भाष्य केलं असेल तर त्याला दुसऱ्या भावानं फारशी फारसा प्रतिसाद किंवा खूप थंड प्रतिसाद असा दिलेला होता. पण यावेळेस राज ठाकरेंनी एकत्र येण्याबद्दलचं विधान केलं आणि त्याला लगेच उद्धव ठाकरेंनी अगदी काही तासांमध्ये त्याच दिवशी टाळी दिल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. पण टाळी दिली असली तरी दोघांनी थेट बोलणी सुरू केली आहे की नाही हे मात्र कळायला काही मार्ग नाही. पण खालच्या पातळीवर कार्यकर्ते, मनसैनिक आणि उद्धव ठाकरेंची शिवसैनिक हे मात्र यांचं मनोमिलन झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता कार्यकर्त्यांचं मनो मनोमिलन आपण नजीकच्या काळामध्ये बघितलं होतं की उद्धव ठाकरेंनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याशी हातमिळवणी केल्यानंतर वंचितचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र आल्याचं आपण बघितलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा आउटपुट यायची वेळ झाली निवडणुका एकत्र लढवण्याची, तेव्हा मात्र दोन्ही पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढवल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं नव्हतं. कारण काय, तर फायदा हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग होता. कारण वंचित बहुजन आघाडीचे जे मतदार आहेत तेच काँग्रेसचे मतदार आहेत आणि जर काँग्रेसच आपल्या सोबत असेल तर मग वंचित बहुजन आघाडी का आपल्याला तेवढ्या लाभाची ठरू शकते का, असा एक मुद्दा या सगळ्या वाटाघाटीमध्ये उद्धव ठाकरेंच्या समोर आला असेल किंवा प्रकाश आंबेडकरांच्या, की बाबा मी जर उद्धव ठाकरेंच्या सोबत महाविकास आघाडीमध्ये गेलो तर माझे मतदार आणि काँग्रेसचे मतदार सारखेच आहेत, तर माझे मतदार काँग्रेसचे झाले तर मग माझा त्याच्यामध्ये तोटा होऊ शकतो, असा दोन्ही बाजूनं फायद्या तोट्याचा विचार झाला असेल आणि शेवटी ती युती बोलणी फिसकटली होती असं आपल्याला दिसलं होतं. तर तीच गोष्ट आपल्याला मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्या युतीमध्ये, यांच्या दोस्तीमध्ये, हातमिळवणीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. त्याच्यामुळेच आपण दोन पातळ्यांवर की उद्धव ठाकरेंचा काय फायदा होऊ शकतो आणि राज ठाकरेंचा काय फायदा होऊ शकतो हे बघूयात आणि त्याच्यासाठी काही बेसिक गोष्टी देखील आपण बघणार आहोत. तर त्याच्यामधली सुरुवातीला आपण राज ठाकरे यांच्याबद्दल बोलूयात. तर राज ठाकरे यांचं सध्या पॉलिटिकल स्टेटस काय, तर राज ठाकरे हे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपला, नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, ज्याचा ज्याची खिल्ली उद्धव ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा अशा पद्धतीनं केलेली होती, खिल्ली उडवलेली होती. तर राज ठाकरेंचं दोन हजार चोवीसच्या मे म्हणजे कंप्लीट एक वर्षाआधी ते भाजप सोबत मैत्रीच्या रिलेशनशिपमध्ये होते. पण आत्ता काय, तर आत्ता राज ठाकरे एकटे आहेत. भाजपनं म्हणजे डोळा मारणं वगैरे अशा पद्धतीची सगळी त्या काळामध्ये चर्चा सुरू होती, सगळी अशी विशेषणं विश्लेषणं केली जात होती. तर आत्ता राज ठाकरेंचा कुणीही मित्र नाही, पण राज ठाकरेंना सत्ताधारी पक्षाचे नेते मंडळी जाऊन भेटत असतात त्यांच्या बंगल्यावर, पण त्या भेटीगाठीचं आपल्याला आउटपुट हे समोर येताना दिसत नाही. कारण लोकसभेच्या वेळेस पण तीच गोष्ट झाली होती, विधानसभेला तर युती होणार वगैरे वगैरे अशा सगळ्या चर्चा झाल्या आणि शेवटच्या क्षणी राज ठाकरेंना स्वतंत्रपणे एकट्याच्या बळावर एकला चलो रे म्हणून निवडणूक लढवावी लागली. आणि या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत स्वबळावर निवडणूक लढून राज ठाकरेंना एक आमदार निवडून आणता आला होता, पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तर त्यांना एकही आमदारां म्हणजे अगदी खातही उघडता आलेलं नव्हतं. म्हणजे एवढी नामुष्कीची वेळ एकोणीस वर्षाच्या मनसेवर, राज ठाकरेंच्या पक्षावर आली होती. आता ह्या सगळ्यामध्ये एकत्र येण्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की मुंबई महापालिका जर उद्धव ठाकरेंच्या किंवा राज ठाकरेंच्या ताब्यात असेल तर ते पुढच्या निवडणुकीच्या काळात निवडणुकीपर्यंत, विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जिवंत राहू शकतात, त्यांचं अस्तित्व अबाधित राहू शकतं. कारण उद्धव यांचा पक्ष फुटलेला आहे, त्यांचे आमदार खासदार सोडून गेलेले आहेत, पक्ष त्यांच्या हातातला गेलेला, वडिलांनी स्थापन केलेला. एवढंच नाही तर मुंबई महापालिकेमधले माजी नगरसेवक आणि हे सोडून गेलेले आहेत मोठ्या प्रमाणावर. त्याच्यासोबतच आता परत सत्तेच्या बळावर विकास कामांसाठी उद्धव ठाकरे यांचे आमदार सोडून जाण्याच्या तयारीत आहेत, तिथं मिशन होणार आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. म्हणजे दोघांचाही अस्तित्वाचा लढा सुरू आहे. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आता आपण मुंबई महापालिका हा सगळ्यात महत्त्वाचा, कारण मुंबई महापालिका ही भारतातली सगळ्यात श्रीमंत महापालिका आहे. एवढंच नाही तर काही राज्यांच्या अर्थसंकल्पाएवढी मुंबई महापालिकेची आर्थिक ताकद आहे. तर तीच ताकद ओळखून जेव्हा मुंबई महापालिकेची निवडणूक होईल आणि त्याच्यामध्ये मराठी माणसाचा मुद्दा येईल तर त्या तो मुद्दा समजून घेण्यासाठी आपण सुरुवातीला दोन हजार सतरा मध्ये काय झालं होतं ते बघा. दोन हजार सतरा मध्ये दोनशे सत्तावीस जागांसाठी निवडणूक झाली होती आणि शिवसेनेला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात एकत्रित शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा, भाजपला ब्याऐंशी, काँग्रेसला एकतीस, एनसीपीला नऊ, एम एन एसला सात, म्हणजे मनसेला सात नगर मनसेचे सात नगरसेवक निवडून आले होते. पण ह्या सात पैकी जवळपास पाच सहा नगरसेवक हे अवघ्या काही दिवसामध्येच शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केल्याचं आपण बघितलं होतं. म्हणजे सध्याच्या घडीला मनसेकडं संदीप देशपांडे वगळता बहुतेक कुठला नगरसेवक नाही. ही सध्याची मनसेची अवस्था आहे. हे एक झालं. आणि दोन हजार बाराला निवडणूक झाली होती. पहिल्यांदाच मनसेची मुंबई महापालिकेच्या इलेक्शनमध्ये अशी घवघवीत दमदार एंट्री झालेली होती. त्याच्यामध्ये शिवसेनेला ब्याऐंशी, काँग्रेसला शहात्तर जागा मिळालेल्या होत्या. म्हणजे दोघांमध्ये खूप अटीतटीची लढत झालेली होती. त्याच्यात भाजपला अठ्ठावीस, म्हणजे जी भाजप पाच वर्षांनी देवेंद्र फडणवीस यांचे दोन हजार चौदाचं सरकार आल्यानंतर सतराच्या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेमध्ये थेट ब्याऐंशी जागावर पोहोचली. ती भाजप पाच वर्षापूर्वी दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये अवघ्या अठ्ठावीस जागांवर होती. तरी देखील अठ्ठावीस जागा असल्या तरी भाजपच्या जागांमध्ये तीन वाढ झालेली होती, शिवसेनेच्या जागांमध्ये सातनं घट झालेली होती दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये आणि काँग्रेसच्या जागामध्ये देखील एकवीसनं घट झालेली होती. म्हणजे शिवसेना आणि काँग्रेस हे जे पारंपरिक विरोधक आहेत मुंबई महापालिकेतले, त्यांच्या जागामध्ये घट झाली, भाजपच्या जागामध्ये तीन वाढ झालेली होती. आणि ही जे घटलेल्या जागा आहेत शिवसेना काँग्रेसच्या, तर ती कोणाच्या वाट्याला गेल्या होत्या? त्या जागा गेलेल्या होत्या मनसेच्या वाट्याला. मनसेच्या जागांमध्ये तब्बल एक एकवीस जागा म्हणजे अठ्ठावीस जागा मनसेनं जिंकलेल्या होत्या. आणि याच्या आधीची जी निवडणूक होती दोन हजार सातची, त्याच्यामध्ये मनसेला सात आमदार निवडून आणता आले होते. ही पहिलीच निवडणूक होती. दोन हजार सहाला मनसेची स्थापना झालेली होती आणि दोन हजार सातला पहिली निवडणूक झाली, त्याच्यामध्ये मनसेला सात जागा मिळाल्या आणि बाराच्या निवडणुकीमध्ये सात वरून मनसेनं थेट एकवीस जागांची झेप घेत अठ्ठावीस जागांवर मनसेला विजय मिळालेला होता. म्हणजे अठ्ठावीस ही ताकद आहे, सर्वोच्च म्हणजे सगळ्यात भारी काळ मनसेचा होता. त्या काळामध्ये मनसेला अठ्ठावीस जागा जिंकता आलेल्या होत्या. आणि सगळ्यात वाईट काळ होता तो म्हणजे दोन हजार सतराचा, तिथं सात जागा निवडून आलेल्या होत्या आणि सात पैकी जवळपास सहा आमदार, पाच की सहा आमदार हे मनसेचे दिलीप मामा लांडे जे सध्या एकनाथ शिंदेसोबत आहेत आमदार, तर त्यांच्यासह जवळपास पाच सहा आमदार हे शिवसेनेमध्ये गेलेले होते. तर ही मनसेची ताकद आहे मुंबई महापालिकेतली आणि ही सगळी ताकद कशाच्या बळावर आहे तर मराठी माणसाच्या बळावर आहे. एकीकडे तुम्हाला शिवसेनेची ताकद, शिवसेनेचे पण बरेच आमदार हे गेल्या पाच वर्षामध्ये, अडीच तीन वर्षामध्ये एकनाथ शिंदेसोबत गेलेले आहेत. तर त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंची देखील ताकद जी दोन हजार बाराच्या निवड सतराच्या निवडणुकीमध्ये दिसली होती चौऱ्याऐंशी जागांची, ती तशी आहे का शिवसेनेची उद्धव ठाकरेंच्या, हा एक कळीचा मुद्दा असणार आहे. कारण शिवसेनेचा जीव कशात आहे, शिवसेना म्हणजे काय तर मुंबई, मुंबई म्हणजे काय तर मुंबई महापालिका. मुंबई महापालिका जर शिवसेनेच्या ताब्यात नसेल तर शिवसेनेला काही अर्थ त्यांच्या पॉलिटिक्सला उरणार नाही असं म्हटलं जातंय. तर हा झाला एकूण राजकीय विश्लेषणाचा मुद्दा. ह्याच्या पुढची गोष्ट आहे ती म्हणजे हे सगळं कशावर पॉलिटिक्स चालतं तर मराठी माणसाच्या मुद्द्यावर. तर मराठी माणसाचा टक्का हा वर्षानुवर्ष घटत आलेला आहे. त्याच्यात मागच्या दोन हजार अकराला जे जनगणना झालेली होती त्याची आकडेवारी मी तुम्हाला सांगतो, तर त्याच्यावरून तुम्हाला काही आणखी गोष्टी मला सांगायच्या आहेत. दोन हजार एक मध्ये जो मुंबईतला मराठी माणसाचा टक्का आहे त्याच्यामध्ये पंधरा टक्क्याची घट झालेली होती, पंधरा पॉईंट सात टक्के तब्बल. दोन हजार एक ला मुंबईत मराठी माणूस माणसाचा टक्का होता तो तेरा लाख सोळा हजार, दोन हजार अकराला तो थेट अकरा हजार अकरा लाख नऊ हजारावर घसरलेला बघायला मिळालेला होता. तर अख्ख्या मुंबईमध्ये म्हणजे मुंबई शहरामध्ये तो पंधरा टक्क्यांनी घसरला आणि पूर्ण मुंबईमध्ये तो दोन पॉईंट चौसष्ट टक्क्यांनी म्हणजे जवळपास अडीच टक्क्यांनी मराठी माणसाचा टक्का मुंबई शहरामध्ये, अख्ख्या मुंबईमध्ये म्हणजे मुंबई जिल्हा आणि मुंबई उपनगर असं मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे मुंबईचे दोन भाग होतात. तर मुंबई शहरामध्ये आपल्याला मोठी घट झाल्याचं बघायला मिळतंय, पण जेव्हा मुंबई उपनगर आणि मुंबई शहर या दोघांची तुलना होते तेव्हा तो घसरणीचा टक्का दोन पॉईंट चौसष्ट टक्क्यावर येतो आणि गुजराती माणसाचं जी घसरण आहे ती शून्य पॉईंट पंचेचाळीस टक्के आणि हिंदी भाषिकांचा जो टक्का आहे तो तब्बल एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के एवढा वाढलेला बघायला मिळतो. ही खूप मोठी मराठी माणसाच्या राजकारणासाठी, मराठी माणसासाठी चिंतेची बाब असू शकते. आणि त्याच्यामुळंच एकीकडं बघा घटलंय कोण कोण, गुजराती टक्का घटलाय शून्य पॉईंट पंचेचाळीस टक्के, हिंदी टक्का वाढला एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के, मराठी टक्का दोन पॉईंट चौसष्ट टक्क्यांनी घटलाय आणि उर्दूचा टक्का, उर्दू भाषा ही मुस्लिमांची म्हणून एक प्रकारची इमेज तयार झाली, पण दुसरे पण काही घटक यांची मातृभाषा उर्दू असू शकते. तर आपण मोठं मोठं म्हणून गृहीत धरूत की ही मुस्लिमांची मातृभाषा आहे. तर त्याच्यामध्ये मुस्लिमांचा टक्का देखील गेल्या दहा वर्षामध्ये दोन हजार एक ते दोन हजार अकरा या वर्षामध्ये आठ टक्क्यांनी घसरलेला आहे. गुजराती, मराठी आणि उर्दू या तीन भाषिकांचा टक्का मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये घटलेला आहे आणि हिंदी भाषिकांचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आता हेच भाषिक जे गणित आहे ते इथं इंटरेस्टिंग बनणार आहे. उद्धव ठाकरे की राज ठाकरे कोणाचा फायदा होणार? उद्धव ठाकरे यांचा मराठी मतदार आणि महाविकास आघाडीचा म्हणजेच काँग्रेस, शरद पवार आणि समाजवादी पार्टी यांचा मतदार यांचं जर कॉम्बिनेशन झालं तर ते कॉम्बिनेशन नेक्स्ट लेवलला जातं, म्हणजे ते विजयाचं तिथं समीकरण सहज तयार होऊ शकतं. हिंदुत्वासाठी जर मला मतदान करायचं असेल तर त्याच्यासाठी मुंबईमध्ये दोन ऑप्शन आहेत, एक भाजप आणि दुसरा एकनाथ शिंदे. ते असताना हिंदू हिंदुत्वासाठी मतदान करणारा माणूस हा राज ठाकरेंकडे जाईल याची खात्री देता येत नाही, जाईलच याच्याबद्दल शंका देखील मोठ्या प्रमाणावर व्यक्त होऊ शकते. आणि दुसरीकडे जो महाविकास आघाडीचा हिंदी भाषिक पुरोगामी विचाराला वगैरे वगैरे म्हणून जो मतदान करणारा मतदार आहे तो काँग्रेसच्या बाजूने असेल, हिंदी भाषिक मतदार, दलित, आदिवासी वगैरे, तर तो उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेला तर मराठी माणूस आणि हिंदी भाषिक हे दोघं एकत्र आल्यानंतर एक मोठं विजयाचं कॉम्बिनेशन होऊ शकतं, जे की राज आणि उद्धव जर एकत्र आले तर उद्धव ठाकरेंना मागच्या काही काळापासून जो हिंदी भाषिक माणूस मतदान करतोय तो मतदान करेल का, हा एक कळीचा मुद्दा झाला. त्याच्यानंतर दुसरा, राज ठाकरेंनी मुस्लिम विरोधी अशा पद्धतीची हिंदुत्ववादी भूमिका घेतल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय आणि याच आरोपामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर जो मुस्लिम भाषिक मतदार उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाकाळा पदापासून त्यांच्या कोरोना काळातल्या कामापासून जवळ झाले गेलेला आहे उद्धव ठाकरेंच्या, तो दुरावू शकतो. तर हा फटका उद्धव ठाकरेंना इथं बसताना बघायला मिळतोय. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासाठी म्हणजे मराठी माणूस एकत्र येतोय तर मराठी माणसाचा टक्का का आपल्याला मागच्या काही काळामध्ये घटताना बघायला मिळतोय, पण उत्तर भारतीय आणि उर्दू बोलणारे मुस्लिम हे यांचा टक्का जरी घटत असला तर उत्तर भारतीय, मुस्लिम आणि मराठी भाषिक मराठी भाषिक मुंबईतला मोठ्या प्रमाणावर म्हणजे राज ठाकरेंनी शिव मनसेची स्थापना केली असली तरी मन मुंबई महापालिकेवरची शिवसेनेची उद्धव ठाकरेंची सत्ता बघित बघता मोठा टक्का मराठी माणसाचा हा आपल्याला दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये देखील सतराच्या निवडणुकीमध्ये देखील बघायला मिळालं होतं की चौऱ्याऐंशी जागा उद्धव ठाकरेंना आणि ब्याऐंशी जागा भाजपला मिळालेल्या होत्या. त्याच्यावरून मराठी माणसाचा टक्का हा मोठ्या प्रमाणावर उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे. मराठी माणूस जेव्हा मुंबईची लढाई असते तेव्हा तो उद्धव ठाकरेंच्या बाजूनं आपलं वजन त्यांच्या पारड्यात टाकतो, हे बघायला मिळालेलं आहे. म्हणजेच ह्या विश्लेषणावरून, ह्या आकडेवारीवरून आपल्याला कळतंय की उद्धव ठाकरे हे जर महाविकास आघाडीत असतील तर त्यांच्यासोबत मराठी माणसाचा टक्का, काँग्रेस, राष्ट्रवादीचा आणि समाजवादी पार्टीचा जो मतदार आहे तो एकत्र राहू शकतो आणि तिथं विजयाचं गणित बनू शकतं. पण जर दोन ठाकरे एकत्र आले तर त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचं नुकसान होतंय, पण राज ठाकरेंना मराठी माणूस माणसाचं नेतृत्व, मराठी माणसं माणूस एकत्र एकवटल्याचा तो एक फायदा राज ठाकरेंना मिळतोय. पण राज ठाकरेंचा इथं एकत्र येण्यामध्ये फायदा होतोय तसा उद्धव ठाकरेंचा लॉस होताना आपल्याला बघायला मिळतोय. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काय होईल हे तुम्ही कमेंट बॉक्समधून कमेंट करून आवर्जून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील नोंदवा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.